अशी एंजल रिंग मिळतीये. हे बघा. बंद कर, बंद कर, बंद कर.
ठेव तो किडा बघा, तो किडा बघा. हो का, इथे आहे ना अशा प्रकारचं सगळं आहे.
इथे विकायला.
हा बोलो, पार्टीचं काय?
पार्टी आता.
ऍक्च्युली मला झाली आहे जाम सर्दी आणि I think मला थोडस कणकण पण. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आम्ही आता चाललो आहोत कॅम्पमध्ये. ऍक्च्युली आर्यन दादाचे मित्र आले होते घरी आणि आता रात्रीचे 10 वाजलेत आणि 10 वाजता आम्हाला म्हटले चला काकू आपण फिरायला जाऊया कुठेतरी. म्हटलं कुठे जायचंय, तर म्हटले चला कॅम्पात फिरायला जाऊ. म्हणून मग आम्ही आता निघालो आहोत, कॅम्पात चाललो आहोत आता फिरायला आम्ही. तर चला आपण बघूया की आता कॅम्पमध्ये मुलं काय काय करतात. हे बघा, हे दोघं पण आमच्या बरोबर आहेत, आमच्या मागे हे दोघं आहेत आणि आम्ही पुढे आहोत. तर चला आता आपण चाललोय सगळे आणि मस्त मुलांसोबत धमाल मज्जा मस्ती करूया आणि काय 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 दिसतं तिथे तेही पाहूया. चला तर आता आम्ही आलो आहोत कॅम्पमध्ये. हे बघा कसे लाईनशीर एका मागे नाही, कारण इथे खूप गर्दी आहे आणि प्रचंड गर्दी आहे. आम्हाला वाटलं पण नव्हतं की इतकी गर्दी असेल इकडे करून.
बघा आपण आहे, बघा बघा, अरे तोंड दाखव. बघा आपण आहे आणखी पुढं.
<laughs> आणि आता आपण मेन कॅम्पमध्ये आता आपण आहोत फॅशन स्ट्रीटला आणि फॅशन स्ट्रीटला आपण बघू शकतो की किती भीड आहे. बापरे, एवढी भीड तर रोज नसतेच इथे. आज आहे, आज अजून बघू आपण अजून काय काय बघायला मिळतं इकडे. हे बघा किती किती गर्दी आहे. ऍक्च्युली आताचे वाजलेत रात्रीचे 11 आणि 11 वाजले तरी फॅशन स्ट्रीट अजून चालू आहे. पूर्ण फॅशन स्ट्रीट चालू आहे. 11 वाजलेत आता. बघा, हे तीन मित्र कसे येतात ते.
उद्या याचे 50 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे.
म्हणून तो पार्टी देणार आहे.
7 दिवसात 50 सबस्क्रायबर केले त्यांनी.
काँग्रेस.
हे इकडे आहे तू.
हा बोलो.
पार्टीचं काय?
पार्टी आता.
काय? हा, फक्त इशारे का? हा. हे बघा, हे असले असतात ना, 50 केले तरी बोलती बंद झाली बोलतोय बघा.
नाही, आता आपले त्याचे 50 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि आपले 50K subscriber पूर्ण करायचे आहेत आपल्याला न्यू इयरला.
न्यू इयरला आपल्याला 50K सबस्क्रायबर पूर्ण करायचे.
प्लीज सपोर्ट करा, प्लीज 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 सपोर्ट करा सगळ्यांनी. 50K subscriber आपल्याला पूर्ण करायचे.
न्यू इयरला आपल्याला 50Kचा केक कापायचा आहे.
हो,
फुल गर्दी आहे इकडं, दाबून गर्दी आहे नाही का,
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
दाबून गर्दी इकडं.
अभिषेक घ्यायचंय का काय?
हो येतोय ना, अशा प्रकारचे सगळे आहेत ना दुकानं आहेत, खूप दुकानं आहेत इकडं फॅशन स्ट्रीट मध्ये नाही का.
किचन वगैरे म्हणून आम्ही रोपवेवर तिथे नाही घेणार.
आपण आता मेन आलो इथे, इथे इथे जायचं.
हा, इथे जायचं आपल्याला.
हा, आता मेन आपण आलो इकडे. अख्खा वॉकिंग प्लाझा आहे आज नाही का?
हा, इथे ऍक्च्युली त्यांनी गाड्यांना पण एंट्री दिलेली नाहीये. फक्त तुम्ही इकडे चालू शकता आणि तुम्हाला एन्जॉय करायला त्यांनी मस्त जागा स्पेस दिलेली आहे आणि फुल वॉकिंग प्लाझा त्यांनी ठेवलेला आहे इकडे.
हा, फुल वॉकिंग प्लाझा आहे. आता पुढे जाऊन तुम्हाला गर्दी दाखवतो, खूप गर्दी आहे पुढे, खूप.
अजून तर खरं तर आता ही सुरुवात आहे कॅम्पची. अजून पुढे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला कळेल इथे किती गर्दी आहे.
हेलो गाइस, भाई को सब्सक्राइब करो, बहुत बड़े यूट्यूबर है.
Thank you.
<laughs> Thank you.
आता आपल्याला पुढे जाऊन सांता वगैरे खूप काही जण दिसणार आहेत आणि आपण बघूया आता काय काय आहे पुढे. तर चला,
चला, फुल एन्जॉयमेंट आहे आज. हे लेझर, लेझर आहे, लेझर इकडे.
फुल एन्जॉय करतोय. इथे लेजर आहे,
चला आपण बंद करूया. चला, हे बघा इथे आहे ना अशा प्रकारचं सगळं आहे.
इथे विकायला पण भरपूर काय काय आहे आणि इथे सांता पण दिसतोय आम्हाला. आम्ही आलो होतो असेच जस्ट जोकिंग म्हणून फिरायला आलतो. एक तर आम्ही घरचेच कपडे घालून आलोय, काय आम्ही जेवलो आणि तसेच निघालो, चला एक चक्कर मारू. पण फिरता फिरता आम्ही इथे आलो आणि इथे आल्यावर आपल्याला कळलं.
खूप गर्दी आहे इकडं. पुढं तर लय भारी आहे, पुढं तर लय भारी आहे. गर्दी आहे, खूप गर्दी आहे पुढं.
ऍक्च्युली आम्ही इथे फिरता फिरता आलो होतो आणि असंच जस्ट 11 वाजता 10 वाजता आम्ही सिंहगड रोडवरून इथे आलोय. का तर बाबा हे मुलांनी खूप हे केलं की चला आपण फिरायला कॅम्पमध्ये जाऊ, कॅम्पमध्ये जाऊ.
माहितीच नव्हतं एवढी गर्दी बिर्दी असेल इकडं.
हा, आम्हाला काहीच माहिती नव्हतं की इथे एवढी गर्दी वगैरे असेल आणि इथे इतकी भीड आहे, इतकी गर्दी आहे आणि इतके छान छान वस्तू विकायला वगैरे आहे.
काय इकडं आल्यावर कळतंय आम्हाला
पूर्ण आपण म्हणतो आपल्या भाषेत जर म्हटलं की आपण जत्रा भरली आहे असं म्हटलं तरी चालेल. आम्हाला तर काही कल्पनाच नव्हती की इकडे एवढी मस्त असं सगळं अरेंजमेंट करतात हे. आणि आम्हाला वाटलं खूप म्हणजे असं शांत शांत झालं असेल कॅम्प आता, पण आता रात्रीचे 12 वाजले तरी कॅम्पात भीड बघा किती आहे. तर चला आपण अजून पुढे जाऊन तुम्हाला दाखवते काय काय आहे.
काय काय नवीन आहे इकडं, काय काय.
हो,
चला.
हे बघा आता इथून मेन जे आहे ते स्टार्ट झालेलं आहे आणि इथे बघा किती गर्दी आहे. तुम्हाला सगळं दाखवते. इथे हे काचेचे वस्तू विकायला आहेत
बोलने का ना, ना क्या होगा.
आणि इथे प्रत्येक हे बघा मुलींसाठी बाहुल्या वगैरे असे सगळे वस्तू इथे आहेत. इथे फुगेवाला सुद्धा आहे इथे. हे बघा.
ए अरे थांब,
अरे ते जरा
हे कोणते पण हो का? हा बोलतोय, काय बोलतोय?
सुंदर गर्दी है, सुंदर.
खूप सुंदर.
नाही, सुंदर गर्दी पण असते का?
हो.
त्याच झालंय काय माहिती का आता तेच.
ते ऍक्च्युली ते सगळं उलट झालंय.
हा
त्याला यायचं होतं कोणाबरोबर आणि तो आलाय कोणाबरोबर, म्हणून तो हँग झाला.
हे जर हा आहे की नाही.
हो ना.
पुढे बघू अजून काय काय.
हा बघा आमचा कसा शांत आहे, निवांत एकदम
लाजाळू
तुझं नावच शांतनू आहे.
लाजाळू. हा लाजाळू लाजाळू शांत आहे, शांत येतोय आमच्या सोबत.
नावातच शांतनू आहे.
लेकरू लय गोड आहे ते.
हा, बछडा.
बचडे.
शांत असं शांत नव्हे तो.
चला पुढे बघू.
माझ्यासाठी बँगल्स घ्यायचे का?
बघ तुला घ्यायचं तरी
बघू. ये
चल, लय गर्दी आहे, नंतर बघू.
असं करायचं का?
हा येताना बघू वाटलं तर.
ठीक आहे चालेल.
खूप गर्दी आहे इकडे. इकडे नुसतं लेझर मारतात, आम्हाला भीती. एक तर नवीन आयफोन घेतलाय. हा का कॅमेऱ्यावर पडला ना वांदे होतील, लय गर्दी एक तर इकडं.
उगाच ते हे नको. हा वांदे होत.
मग आम्ही पार्ट करून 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 हे करायला लागलो.
अभिषेक काय
खाऊन आलो की बिर्याणी.
बिर्याणीने पोट भरलं होय. कसं वाटतं इथे?
हो मस्त.
असं मस्त मस्त ना?
पस्तावला असताना तू नसता आला तर लय पस्तावला असता ना.
<laughs>
अरे मी आलो का नाही, येणार नव्हता. याने गाडीची ऍडजस्टमेंट नव्हती होत म्हणून.
हो नाही, गाडीची ऍडजस्टमेंट झालती तरी तो नाही म्हणत होता, पण आम्ही त्याला म्हटलं मग हा तयार झाला. मग हे दोघं घरी आले, म्हटले काकू आम्ही येतोय, चला आपल्याला जायचंय करून. मग झालं आम्ही आलो असे सहजच चला जाऊ म्हणून. ऍक्च्युली आम्ही पहिल्यांदा आलो. हे काय करतात तिथं आता?
यांनी काहीतरी बघितलेलं दिसतं काय.
हा हा, हे पोस्टर आहेत, पोस्टर.
पोस्टर्स आहेत,
कसले पोस्टर घ्यायचे?
मोटिवेशन ते रूम मध्ये लावायचे नाही का, त्याचे पोस्टर्स आहेत.
मोटिवेशन. हा हा हा,
चला.
मोटिवेशनचे पोस्टर्स आहेत ना. हा, आवाज द्या थांबले की कुठे फक्त.
हा तेच. ए आवाज दे.
पोरांनो कुठे थांबले की आवाज द्या फक्त.
आम्ही तिकडं तुम्ही इकडं, या गर्दीत आहे ना फोन करणं बी अवघड होईल.
ऍक्च्युली मला झाली आहे जाम सर्दी आणि I think मला थोडंसं कणकण पण आहे आता. आणि इथे खूप गार आहे, खूप थंडी आहे.
हा
लेझर आहे, लेझर आहे. अरे अशी एंजल रिंग मिळतीये, हे बघा, फक्त 100 रुपयामध्ये.
फक्त 100-100 मध्ये भेटतंय बघा.
<laughs> 100 रुपयामध्ये ही एंजल रिंग आहे.
हा
प्रत्येक जण एंजल रिंग घालून फिरतोय इथे आणि खूप छान वाटतंय.
हे असे स्टॉल्स आहेत, स्टॉल्स आहेत इकडे असे,
हा हा, असे स्टॉल्स आहेत इथे. एंजल रिंग मिळते बघा अशी, असं चष्मा पण आहे. आणि काय रे, हा लेझर्स आहेत इथे.
लेझर्स आहेत इकडं.
तुम्हाला जे पाहिजे ते इथे मिळतं.
चला पुढे चला.
चला रे पुढे. आता आम्ही इथे पुमाच्या शोरूम पाशी थांबलोय आणि इथून गर्दी दिसत असेल तुम्हाला, किती गर्दी आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते आता इथे किती गर्दी आहे.
हा
आणि आता पुढे कसं जायचं ते
पुढे खूप गर्दी आहे बघा. आणि लेझर मारतात तिकडं, खूप लेझर मारतात नाही का, त्याच्यामुळे ना कॅमेरा जायची खूप भीती वाटते बघा. नुसतं गर्दी, नुसतं चेंगरा चेंगरी इकडे.
हा, नाही इथं अजून लय.
हा चला आता पुढे जाऊ. चला पुढे जाऊ आता आपण.
चिमण्या.
इकडे बघा कसे मस्त की चिमणे आहेत, खूप काय काय बघा,
अरे बघ किती मस्त आहे बघ, लाईटीवरच्या चिमण्या.
खूप काय काय इकडं छान आहे, मस्त आहे एकदम.
छान आहे ना?
खूप काय काय इकडं बघा.
20 रुपये. बंद कर, बंद कर, बंद
तो किडा बघा, तो किडा बघा.
किडा तर बघा मस्त आहे एकदम.
हा. घ्यायचं का 20 रुपयाला?
काय करायचं घेऊन? काय आता काय कुंडीत ठेवते का काय?
कसं इथे उंट पण आहे, उंट दिसतोय, मुलं बसतात आहेत उंटावर. हे बघा. आता आपण खूप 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 फिरलोय आणि खूप दमलोय आणि खूप आता रात्रीचे 1 वाजलेत आणि आपण आता घरी चाललोय. मुलंही खूप दमली आहेत आणि थांब बघा तुम्ही मुलां, ए थांबा की. हे बघा सगळी कशी दमली आहेत एकदम फिरून फिरून चालून चालून.
झालं सगळं बंद झालं, फॅशन स्ट्रीट बंद झालं, सगळं बंद झालं इकडं.
<laughs> सगळं बंद झालंय.
गाडीपाशी चाललोय, चला गाडीपाशी जाऊ आणि मग आपण परत भेटू.
हा हा, आता आपण खूप दमलोय, आम्ही खूप दमलोय फिरून फिरून. आणि हे बघा मुलंही आता गाडी काढायला तयार झालेत. आता आम्ही जाणार आहोत गाड्यांवर आपापल्या आणि घरी जाऊन निवांत झोपणार आहोत. मी आता हा व्लॉग इथेच एंड करते, पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>